नमस्कार, lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे शकुंतला म्हणत असते, बघितलं DIG साहेब, म्हणजे कायद्याचं रक्षण करणाऱ्यानेच कायदा हा मोडलेला आहे. तुम्ही बघितलं ना, एका गुन्हेगाराला जेलमधून फरार होण्यासाठी मदत केलेली आहे. तेव्हा DIG साहेब म्हणत असतात की राघव, तू मला खूपच जास्त डिसअपॉइंट केलेला आहेस. तू एका गुन्हेगाराला पळून जायला मदत केली आहेस. मी आता सिंधूवरती एक गुन्हेगार फरार म्हणून अजून एक गुन्हा दाखल करणार आहे आणि तुझ्यावरती इन्क्वायरी कमिटीसुद्धा बसवणार आहे. आता तुला जे काही बोलायचं आहे ते इन्क्वायरी कमिटीमध्ये बोलायचं आणि त्याच्यामध्ये निकाल लागेल, तुला सस्पेंडसुद्धा करण्यात येईल. कळलं तुला? तू खूप मोठा गुन्हा केलेला आहेस. आत्ताच्या आता तू घरी गेलास तरी चालेल आणि तुझ्यावरती आता खूप मोठा गुन्हासुद्धा दाखल होणार आहे. तर इथे शकुंतलाजी म्हणत असते, बघितलं ना तुम्ही, यानेच आता कायदा मोडलेला आहे. तेव्हा DIG साहेब म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, काय करायचं आहे ते मी बघतो. तर इथे सिंधूने आता शेरादादासाठी जेवणाचं ताट आणलेलं असतं. तेव्हा ती म्हणते, शेरादादा या, तुम्ही जेवून घ्या, मालकीनबाई अजून आलेल्या नाही आहेत, पण तुम्ही किती काम करता, मग जेवायला नको का तुम्हाला? तेव्हा शेरादादा म्हणतो, अगं माझं कशाला जेवण केलंस, मी इथे कुठे जेवतो, मी नाही जेवत इथे, मला नको. तेव्हा सिंधू म्हणते, अरे देवा, असं कसं, तुम्ही दिवसभर इथे काम करत असता, एवढा तरणा ताठा गडी तुम्ही, एवढं पेलवान माणूस, तुम्हाला भूक नाही लागत का? जेवून घ्या बरं, मी तुमच्यासाठी सुद्धा जेवण बनवलेलं आहे. मालकीनबाईने सांगितलं होतं 3-4 माणसांचं जेवण बनवायला, मला असं वाटलं तुम्हीसुद्धा इथे जेवता, घ्या बरं, आता मी तुमच्यासाठी जेवण बनवले, जेवून घ्या. तेव्हा इथे शेरादादा म्हणतो, नाही नको मला जेवायला. तेव्हा सिंधू म्हणते, नको का बोलताय, थांबा मीच तुम्हाला भरवते शेरादादा. तेव्हा इथे शेरा म्हणतो, नाही नको नको, माझ्याकडे दे, मी माझ्या हाताने खातो. तेव्हा सिंधू म्हणत असते, एक विचारू का शेरादादा, मालकीनबाईंना एक मुलगा आहे ना? तेव्हा शेरा म्हणतो, तुला काय गं नको त्या चौकशा, तू का विचारतेस? तेव्हा सिंधू म्हणते, नाही हे बघा ना, मला हे सापडले, म्हणजे मालकीनबाईंचा मुलगा अमेरिकेला जाणार आहे का? अमेरिकेला? तेव्हा इथे शेरादादा म्हणतो, हो तो अमेरिकेला जाणार आहे आणि मीच त्याला सोडायला चाललो आहे आज रात्री एअरपोर्टला. तेव्हा सिंधू म्हणते, हो का, अमेरिका खूपच जास्त लांब असेल ना, तिथे मग त्यांचं काम करायला कोणीतरी हवं असेल ना, मग मी एक काम करते, त्यांच्या तिकिटावर मी सुद्धा जाते, त्यांना तिथे काम करून जेवण वगैरे बनवून द्यायला कोणी नको का? तेव्हा इकडे शेरादादा म्हणतो, अगं तू कशी जाशील, अमेरिका आहे ती अमेरिका, 65,000 रुपये तिकीट लागतं तिथे जायला, आपल्यासारखा माणूस, तुझ्यासारखा माणूस तिथे जाणार नाही. तेव्हा इथे सिंधू म्हणते, हो का, मग काय करायचं मी, मला तर बाबा फिरायला खूप आवडतं. तेव्हा इथे शेरा म्हणत असतो, तुला फिरायला खूप आवडतं का, मग एक काम करतो, मी तुला आहे ना फिरायला घेऊन जातो, तुला फिरायला आवडतं ना म्हणून. तेव्हा इथे सिंधू हसायला लागते. तर इथे शेरा दादा आता बोलत असताना त्याला चक्कर येते आणि तो बेशुद्ध होतो. तेव्हा इथे सिंधूनेच हे काम केलेलं असतं. सिंधू म्हणते, शेरा दादा सॉरी, पण आता हे करणं खूप जास्त गरजेचं होतं, तुम्ही आता आराम करा, आता मी चालले फिरायला. आणि सिंधू आता अन्वी आयुषचा शोध घेण्यासाठी जाते.
तेव्हा आता सिंधू एका दाराजवळ येते आणि ती म्हणते की सगळ्या खोल्या शोधून झालेल्या आहेत, फक्त आता एक खोली उरलेली आहे आणि मला असं वाटतंय की शकुंतलाजीने इथे तर अन्वी आणि आयुषला किडनॅप करून ठेवलेलं नाही आहे ना, कारण सगळ्या खोल्या शोधून झाल्या आहेत आणि कुठेही कुलूप नव्हतं, फक्त याच खोलीला कुलूप करून ठेवलं आहे. तेव्हा आता इथेच मला बघायला हवं ते दोघंजण आहेत का. आणि ती तिथून एक बांबू घेते आणि दरवाजाचं कुलूप तोडून टाकते. तेव्हा ती तोडत असताना आवाजाने इथे अन्वी आणि आयुष आता सतर्क होतात. तेव्हा सिंधू दरवाजा उघडत असते, तो खूप जास्त जाम झालेला असतो. ती जोरात धक्का देते आणि आतमध्ये येते. तेव्हा ती बघते तर आतमध्ये अन्वी आयुष दोघं जणं बसलेले असतात. सिंधूला तिथे बघून अन्वी आणि आयुषला खूपच जास्त आनंद होतो. ते दोघंजणं तिच्याकडे बघून लगेचच स्माईल करतात. तेव्हा इथे सिंधू म्हणते, आयुष चला आपल्याला लगेचच निघायचं आहे. तेव्हा इथे अन्वी सिंधूला मिठी मारते आणि म्हणते, सीमा कुठे होतीस गं तू? तुला माहिती आहे आम्ही तुझी किती वाट बघत होतो, तू एवढा उशीर का केलास? तेव्हा इथे सिंधू म्हणते, अन्वी मी इथे कशी पोचले ना ते माझं मला माहिती आहे. तेव्हा इथे अन्वी म्हणते, तुला माहिती आहे का सीमा, आम्हाला इथे आहे ना आयुषच्या आईसाहेबांनीच किडनॅप करून ठेवलं आहे. तेव्हा इथे आयुष म्हणत असतो की त्यांना माहिती आहे की आमचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि मी प्रेग्नंट आहे, तरी ते असं का करतायत आम्हालासुद्धा कळत नाही आहे. तेव्हा इकडे आता सिंधू म्हणत असते, चला आपण इथून निघूया. तेवढ्यात शेरा येतो आणि तो टाळ्या वाजवतच येतो आणि म्हणतो, मला माहितीच होतं तू आहे ना सिंधू आहेस, तू शांत नाही आहेस हे मला आधीपासूनच माहिती होतं. तेव्हा इकडे तो म्हणतो, आता तू कुठेही जायचं नाही आहे. तेव्हा इथे सिंधू खूपच जास्त टेन्शनमध्ये येते. तर शकुंतला इथे आलेली असते आणि ती म्हणते, तुम्हाला माहिती आहे का आमदारीनबाई, अहो तुम्ही एकाच घरामध्ये राहता ना, तुमच्या नाकाखाली काय काय घडतंय हे तुम्हाला माहितीच नाही आहे का? तेव्हा इथे रत्नाकर काका म्हणत असतात, हे बघा शकुंतलाजी, आमची आणि तुमची दोघांची मनस्थिती काही ठीक नाही आहे, म्हणून तुम्ही सतत इथे येऊन आमच्या वहिनीसाहेबांवरती नको नको ते आरोप कराल हे आम्हाला सहन होणार नाही. तेव्हा इथे राजश्री काकू म्हणतात, नाहीतर काय, तुम्ही सारखे सारखे येऊन आमच्यावरती आरोप करत जाऊ नका. तेव्हा इथे शकुंतलाजी म्हणत असते, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या लाडक्या लेकाने काय पराक्रम केलेत, त्याने गुन्हा केलाय, एका गुन्हेगाराला जेलमधून पळून जाण्यासाठी मदत केली आहे. तेव्हा राजश्री काकू म्हणतात, मी अजिबात या गोष्टीवरती विश्वास ठेवणार नाही, राघव असं करणं शक्यच नाही आहे. वरून ब्रह्मदेव जरी आला ना, त्याने मला हे सांगितलं की त्याने गुन्हा केला आहे, तरीसुद्धा मी त्याच्यावरती विश्वास नाही ठेवणार. तेव्हा इथे शकुंतला म्हणते, अरे बापरे, एवढा आत्मविश्वास, एवढा विश्वास आहे का तुमच्या मुलावरती? मग विचारा तुमच्या मुलालाच, त्याने गुन्हा केला आहे की नाही तो. सिंधूला त्याने जेलमधून पळून जाण्यासाठी मदत केली. रत्नाकर काका म्हणतात की राघव तू शांत आहेस म्हणजे अर्ध शकुंतलाजी जे म्हणतायत ते सत्य आहे, पण अर्ध सत्य नाही आहे. जे काही आहे ते तू आम्हाला सांग ना. तेव्हा राघव म्हणत असतो, मी फक्त एवढंच सांगेन की मी काही केलेलं नाही आहे आणि सिंधूसुद्धा गुन्हेगार नाही आहे.
तेव्हा इथे राजश्री काकू म्हणत असतात, मग सिंधू कुठे राघव आणि हे सगळं काय आहे? तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते, तुमच्या मुलावरती इन्क्वायरी कमिटी बसली आहे आणि तसेच सिंधू फरार झाली म्हणून त्याच्यावरती गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते, तुम्ही देशाचं रक्षणासाठी ही जी वर्दी घालताना ती घालण्याचा आता अधिकार नाही आहे आणि म्हणूनच मी तुमच्याकडून सगळे हक्क आणि अधिकार काढून घेते. आणि ती आता राघवचा बॅच काढायला जाणारच असते. तेवढ्यातच राघव आता शकुंतलाचा हात पकडतो आणि म्हणतो, पुन्हा माझ्या वर्दीला हात लावायची हिंमत करू नका. तेव्हा इथे शकुंतला म्हणते, आता हा माज तुम्ही करू नका, तुम्ही या खाकीची इज्जत नाही राखली, तुम्ही गुन्हा केलाय, एका गुन्हेगाराला पळून जाण्यासाठी मदत केली. तेव्हा राघव म्हणतो की आता मला काही बोलायला नको, कारण सिंधू तिचा प्लॅन पूर्ण करत असेल. तेव्हा शकुंतला म्हणत असते, मग आता सांगा, आता तुम्हाला काय हवं आहे? तेव्हा इकडे सिंधू आता येते आणि शकुंतलाचा हात पकडते. ती म्हणते, पुन्हा राघवच्या वर्दीला हात लावायचा नाही. तेव्हा इथे रत्नाकर काका म्हणतात की शकुंतलाजी, तुम्हाला कळत नाही का, वर्दी म्हणजे तुम्हाला काय खेळणं वाटतं का अहो? तेव्हा इथे शकुंतला म्हणते, तुम्ही का हे सगळं बोलताय? तेव्हा रत्नाकर काका म्हणतात, कारण मी सुद्धा एक आर्मी ऑफिसर आहे आणि आर्मी ऑफिसर आणि पोलीस देशाच्या रक्षणासाठी ही वर्दी घालतात आणि ते या वर्दीसाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावतात आणि तुम्ही त्या वर्दीचा अपमान करताय. तेव्हा इथे सिंधू आता आलेली असते. राघव म्हणतो, सिंधू तू इथे काय करतेस? तेव्हा सिंधू म्हणते, राघव तुम्ही माझी मदत केलीत, मग आता तुम्हाला गरज आहे, मग मी यायला नको का? तेव्हा इथे शकुंतला म्हणते, झालं प्रेमाचं बोलून, आणि काय गं तू गुन्हा करून जेलमधून फरार कशी काय झालीस? तेव्हा राजश्री काकू म्हणतात की सिंधू मला सांग ना, तू अन्वी आयुष दोघंजणं कुठे आहेत, तू त्यांना घेऊन आली आहेस का? तेव्हा सिंधू म्हणते की अन्वी आयुष किडनॅप झालेच नव्हते, मी त्या दोघांना इथे घेऊन आलेली आहे. तेव्हा अन्वी आयुषला आता सिंधू आवाज देते आणि आतमध्ये बोलावून घेते. तेव्हा इथे शकुंतलाला आता खूप मोठा धक्का बसतो, ती टेन्शनमध्ये येते त्या दोघांना समोर बघून. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे आता सगळ्यांना सत्य कळलेलं असतं. तेव्हा शकुंतलाला रुक्मिणी म्हणत असते की राघव आता तू माझी कंप्लेंट लिहून घे, शकुंतला आवटेवरती मला कंप्लेंट करायची आहे की तिने माझ्या नातीला आणि नात जवयाला किडनॅप करून ठेवलं होतं. तेव्हा आयुष म्हणतो की तुम्ही आईसाहेबांना अरेस्ट करा, मी त्यांच्या विरोधामध्ये साक्ष द्यायला तयार आहे की त्यांनीच आम्हाला किडनॅप केलं होतं. तेव्हा इथे शकुंतलाला खूप मोठा धक्का बसतो. तर इथे सिंधूला आणि राघवला आयुषच्या बोलण्याचं खूपच जास्त आश्चर्य वाटतं, कारण तो आपल्या आईसाहेबांच्या विरोधामध्ये साक्षसुद्धा देण्यासाठी तयार झालेला असतो.